जरासं पहा ना साहेब, शेतकरी माझा किती मरणाच्या दारात आहे. साहेब, वोट चोरीची बातमी ही देशात वाऱ्यासारखी पसरते, पण माझ्या शेतकरी बापाची व्यथा या मंत्र्यांपर्यंत कधी पोहोच? ज्या शेतकऱ्याच्या नावावर लाखोचं कर्ज घेऊन पोरीचं पोराचं लग्न करायचं ठरवलं, आज त्या शेतकरी बापाच्या डोळ्यातले अश्रू बघून पोरानं सुद्धा निर्णय घेतला, बाबा मला लग्न नाही करायचं यंदा. आता यंदा पोराचं लग्न केलं नाही, पुढच्या वर्षी देखील तीच परिस्थिती होऊन जाते. जातो पुन्हा तुमच्या निवडणुकीत झेंडा घेऊन तयार आहे साहेब. त्या पोराच्या बापाच्या व्यथा तुम्ही कधी समजून घेणार? वरुण राजांना सुद्धा शेतकरी माझ्या बापाला धोका दिला आणि होत्याचं नव्हतं पीक वाहून गेलं, राहिलं फक्त खाली काळी माती साहेब. आता त्याने कसं भरवायचे त्याचे पोट साहेब? पोट भरवता येईल कसं, पण त्यानं त्याच्या पोरीचं लग्न कसं करायचं साहेब? मुलीचं वय होऊन जात आहे साहेब, तिच्या लग्नासाठी पैसे नाहीत साहेब. होते पैसे तेवढे घातले बी बियाणात, शेतीच्या मशागतीला गेले साहेब. पुन्हा गेला तो सावकाराच्या दारात त्याच्या दरवाजाचे ठोके मारायला. पुन्हा पुन्हा परत तीच परिस्थिती झाली साहेब. साहेब, पिकाचे नुकसान झालं, त्याचे पंचनामे कोण करणार साहेब? तुम्ही डिजिटल इंडियाच्या नावाखाली माझा सुजलाम सुफलाम होईल शेतकरी, सुजलाम सुफलाम होईल म्हणून साहेब तुम्ही एक ॲप आणली. ही ई पीक पाहणीची ॲप घेऊन माझा शेतकरी बाप दारोदार फिरत आहे. बाबा, ही माझ्या पिकाची नोंदणी करून घे, पण साहेब तुम्ही आणलेली ॲप देखील चालत नाही साहेब. कोणी असं म्हणतो की सकाळी सहाला चालते, तर साहेब कोणी म्हणतो की संध्याकाळी अकरा वाजता चालते. म्हणून माझ्या शेतकरी बाप भर पावसामध्ये शेतामध्ये झोपायला जात आहे साहेब. आणि त्याच्या पिकाचे नुकसान झालेली त्याचे फोटो काढण्यासाठी तो बॅटरी घेऊन ते ॲपची वाट बघत आहे साहेब. ॲप कधी चालू होते जरासं पाहना साहेब. शेतकरी माझा बाप किती मरणाच्या दारात आहे साहेब. शेतकरी हा तुमच्याकडे मदतीची याचना करत आहे, त्याचं वाहून गेलेल्या पिकाची तो मदत मागत आहे साहेब. आता जर मदत नाही मिळाली तर तुम्ही फक्त दोरखंड आणून देण्याचं काम करा, म्हणजे तो मोकळा. देशाला स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशी वर्ष झालं, पण माझा शेतकरी बाप राजा हा कृषी प्रधान काय झाला नाही असे वाटत आहे. आत्महत्या करणारा शेतकरी, बेरोजगार तरुण, उपाशी कष्टकरी आई बहिणीला सुरक्षा नाही, गोरगरिबाला न्याय नाही, तरुणांना उद्योगधंदे, पैशाविना आरोग्य ना शिक्षण, हाताला काम नाही, पोटात अन्न नाही आणि वर बसलेले बाप छाती ठोक सांगतात की हा आपला स्वातंत्र्य भारत आहो. अहो साहेब, भुकेल्या पोटाला तुमचे गोड गोड भाषणं खाता येतात का? ध्वज फडकवून पोटात भाकर पडते का? जातीपातीच्या भिंती तोडल्याशिवाय आणि चोरशाहीच्या खुर्च्या उलटल्याशिवाय खरं स्वातंत्र्य येणार आहे का? हे काय स्वातंत्र्य, जिथे शेतकरी फाशी घेतो, मजूर शहरात भटकतो, तर नेता बँकेत पैशांच्या नोटा मोजतो. नाही रे स्वातंत्र्य बापून, ही जनतेच्या घामाचे लोट, गरिबांच्या घामाची चोरी आहे. फक्त रंग बदलले, हुकुमशाह नव्हे. ज्या दिवशी भुकेलेल्या भाकरी, बेरोजगाराला अन्न काम आणि बहिणीला सुरक्षित वाटेल त्या दिवशीच रे पोरांनो आपण खरं स्वातंत्र्य होऊ. साहेब, प्रार्थना एकच, झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई तात्काळ आपण जाहीर करावी व त्याला मदत करावी. साहेब, माय माऊली सरकार तुमच्याकडे एवढीच प्रार्थना आहे, झालेल्या शेतकऱ्याचे पंचनामे करून त्याला पूर्णपणे मदत करा.